नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मलकापूर येथील दोन शिक्षकांचा विद्यार्थ्यांच्या आईवरच बलात्कार, वर्गशिक्षकासह सहकारी शिक्षकांवर पोलिसात गुन्हा दाखल. मुलाला चांगले मार्क्स देऊन पहिला नंबर आणू म्हणत जबरदस्तीने केला बलात्कार. दोन्ही शिक्षक मलकापूरच्या नूतन विद्यालयात कार्यरत. तुझ्या मुलाला चांगले मार्क देऊन पहिला नंबर आणू, यासाठी आम्हाला खुश कर, अशी शरीर सुखाची मागणी करत वर्ग शिक्षकाने आणि त्यांच्या सहकारी शिक्षकाने आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या आईवरच वेळोवेळी दोन्ही शिक्षकांनी बलात्कार केल्याची घटना मलकापूर शहरात घडली. याप्रकरणी नूतन विद्यालयाचे वर्गशिक्षक समाधान इंगळे आणि शिक्षक अनिल थाटे यांच्यावर मलकापूर पोलिसांत गुन्हा दाखल झाला असून यामुळे मलकापूर सह शाळा परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी त्या नराधम दोन शिक्षकांना अटकही केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मलकापूर येथील नूतन विद्यालयातील सहाय्यक शिक्षक समाधान इंगळे आणि सहाय्यक शिक्षक अनिल थाटे या दोन्ही आरोपी शिक्षकांनी एका 34 वर्षीय पीडित महिलेला आमिष दाखवून बळजबरीने तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केला. तसेच त्या दोघांना खुश ठेवले नाही तर तिला आणि मुलाला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. iNews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
2025 रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार नूतन विद्यालय या ठिकाणी कार्यरत असणारे दोन शिक्षक समाधान इंगळे व अनिल थाटे यांच्याविरुद्ध BNS 64(2)(m), 70(1), 351(2) 3 कंसात 5 याप्रमाणे अपराध क्रमांक 269/2025 दाखल करण्यात आलेला आहे. या फिर्यादीमध्ये पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ, अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वेळोवेळी दिनांक 10/9/2024 ते 22/4/2025 पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना, आरोपितांना अटक केलेली आहे व मान्य न्यायालयाच्या आदेशाने दिनांक 23/4/2025 रोजी त्यांचा MCR मंजूर होऊन त्यांना जिल्हा कारागृह बुलढाणा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे.